घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचे अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमान कृषिकेश रावले यांची आता बदली झाली असून पुणे शहराचे ते पोलीस उपायुक्त म्हणून यापुढे काम पाहणार आहेत. आपल्यासोबत आहेत दस्तूर खुद्द रावले साहेब. सरजी, आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे आणि आपली बदली पण झालेली आहे, त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. जवळपास 1.5 वर्षाचा आपला कार्यकाल सिंधुदुर्गामध्ये आपण व्यतीत केला. ॲज अ IPS officer म्हणून आपण इथं काम पाहिलेलं आहे. 2019ची आपली बॅच आहे IPSची. ही जवळपास आपल्या करिअरमधली ही सेकंड पोस्टिंग होती. कसा होता सिंधुदुर्ग जिल्ह्याचा ओव्हरऑल अनुभव?
प्रथमच तर आपल्याला खूप खूप धन्यवाद. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नोव्हेंबर 2023 पासून या जिल्ह्यामध्ये मी रुजू झालो आणि तेव्हापासून माझं काम सुरू केलं. जेव्हा आम्ही काम सुरू केलं तेव्हाच आमच्यासमोर एक मोठं आव्हान होता, तो होता नेव्हल डेचा. 4th of December 2023 हा नेव्हल डे सिंधुदुर्गच्या मालवण या तालुक्यामध्ये सेलिब्रेट झाला. हे पहिल्यांदाच होतं की नेव्हीने आपला नेव्ही डे हा त्यांच्या कमांड सेंटरच्या बाहेर सेलिब्रेट केला आणि आपल्या सिंधुदुर्गला त्यांनी निवडलं होतं. याच्यामध्ये PM आलेत, नंतर रक्षामंत्री सर आलेत, त्याच्यानंतर मग आपले CM sir आलेत, डेप्युटी CM sir आले आणि अनेक महाअतिथी इथे प्रेझेंट झालेत. हा पूर्ण ओव्हरऑल ते जो सेटअप होता तो मॅनेज करणं एक मोठा चॅलेंजिंग टास्क होता आणि ते चॅलेंजिंग टास्क आम्ही चांगल्या प्रकारे पार पडला. हा खूप मोठा लर्निंग एक्सपिरियन्स माझ्या या सिंधुदुर्गच्या स्टार्टमध्येच झाला. त्याच्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हा मी म्हणेल तर सिंधुदुर्ग जिल्ह्याने मला खूप काही शिकवलं. मी इकडे लोकसभा इलेक्शन्स केले.
महत्त्वाचं म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं एक परसेप्शन असं केलं गेलं होतं महाराष्ट्रामध्ये की हा संवेदनशील जिल्हा आहे राजकीयदृष्ट्या. तुम्हाला तसं आढळलं? लोकसभा इलेक्शन तुम्ही केली तुमच्या करिअरमध्ये बघितलं तर, त्यानंतर विशेष म्हणजे विधानसभा इलेक्शन पण झाली आहेत, काय वाटतं?
बघा, मी इथे लोकसभा इलेक्शन्स पण केले आणि म्हणतात की विधानसभा इलेक्शन्स हॉट होतात, ते एकदम वोलेटाईल असतात. दोन्ही इलेक्शन्स केले, पण मी एक नक्की सांगू शकतो, असं बिलकुल पण नाही आहे. मी बाहेर पण पोलिसिंग केलेली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यात आता पोलिसिंग केली आहे. मी नक्की म्हणतो इकडचे लोक खूपच शांत आहे, खूपच प्रेमळ आहे आणि एकदम शांततेत सगळे कामं करून घेतात.
इकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे म्हणतात की एकदम politics एकदम वोलेटाईल होऊन जाते, मी म्हणतो की काही गोष्टींमध्ये बोलाचाल होत असेल पण लोक रस्त्यावर येऊन काही हे करतील, तोडफोड करतील असं बिलकुल होत नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्याची जी प्रतिमा झालेली आहे, मला माहीत नाही का झालेली आहे, पहिल्याचे काही कारण असावेत, पण मी म्हणतो आता हा जिल्हा फार बदललेला आहे. जसं मी आमची माहिती आहे पोलिसांची, तर मागच्या 10 एक 15 वर्षापासून हा जिल्हा खूपच शांत आहे, खूपच प्रगतिशील दिशेने चाललेला आहे. आणि याच्यामध्ये मी म्हणतो पोलिसिंगला ॲज सच इलेक्शन संदर्भात काही खूप चॅलेंजेस येतात, आता तसं काही राहिलेलं नाही आहे. हे माझं वैयक्तिक मत आहे. नक्कीच.
सर, आपण जवळपास 1.5 वर्षहून अधिक कालावधी आपला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झालेला आहे. प्रशासकीय कामकाज करत असतानाच म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था हा प्रश्न आहे, सोबत गुन्हेगारी रोखणं हा सुद्धा एक भाग तुमच्याकडे होता. जनतेशी सुसंवाद साधावा लागत होता. जनतेचा सपोर्ट तुम्हाला हे आपल्या कामकाज करत असताना कशा पद्धतीने, काही वेगळे अनुभव आहेत का जनतेचे?
मला एक खरंच एक स्पेशल अनुभव या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झाला. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जे लोक आहे, जेव्हा आपण क्राईम बद्दल बघत असतो किंवा जे गोवा राज्यावरनं किंवा इतर राज्यांमधनं आपल्या इथे जे लिकर वगैरे स्मगलिंग होते, जी लोकांची काही प्रॉब्लेम आहे गोवा बनावटीच्या दारूमध्ये, त्याच्यावर जेव्हा आपण काम करत असेल किंवा ड्रग्ज विरोधी आपण जेव्हा काम करत असेल, <clears throat> मी एक नक्कीच बघितलं आहे, लोक जोरजोरात बोलून सोशल मीडियामध्ये किंवा असं काही पोस्ट जरी टाकत नसतील पण लोकांचा पूर्ण सपोर्ट असतो. लोक शांततेत सपोर्ट करतात. सिंधुदुर्ग जिल्ह्याची ही खासियत आहे. मी जर आपल्याला सांगू इच्छितो तर मला कमीत कमी 7 लोकांनी हा हँड रिटर्न पत्र दिले आहे.
एखादं दाखवू शकाल आमच्या प्रेक्षकांना जर पत्र असेल तर?
जी माझ्याकडे याच्यात नक्कीच असेल. हे एक पत्र आहे. आपल्या सिंधुदुर्गच्या नागरिकांनी एकदम त्यांच्या सुंदर अक्षरामध्ये हे असं एक पत्र, छानसं पत्र लिहिलं होतं. असे मी म्हणतो माझ्या पूर्ण टेन्युअरमध्ये 1.5 वर्षात छोटा टेन्युअर राहिला, पण याच्यामध्ये असे 7 पत्र मिळाले. लोकांनी त्याच्यामध्ये आवर्जून सपोर्ट केलेला आहे. त्याच्यात त्यांचं एकच म्हणणं आहे की तुम्ही जो उपक्रम घेतलेला आहे तो एकदम सुंदर आहे आणि एकदम चांगला उपक्रम घेतला आहे, नक्कीच याच्यामध्ये पुढे जा, काही असेल तर त्यांचा पूर्ण सपोर्ट आहे. म्हणजे मी एक बघितलं, सिंधुदुर्गचे जे नागरिक आहे ते जोरात कोणाला सांगून असं काही करत नाही, पण त्यांचा पाठीशी पूर्ण सपोर्ट असतो. चांगला एखादा उपक्रम घेतला तर पूर्ण सपोर्ट ते द्यायला तयार असतात. मला ही गोष्ट खरंच खूप आवडली. असे जे पत्र होते खरंच माझ्या मनाला लागून जाणारे पत्र होते की हे बघून मला खरंच वाटायचं की नक्की मी चांगलं काम करत आहे.
कौतुकाची थाप जी काय मिळते त्यातनं एक वेगळं स्फुरण मिळतं खरं म्हणजे. अशा पद्धतीनं पत्रलेखन हा विषयच आता बाद झालेला आहे खरं म्हणजे. मोबाईलचा जमाना आहे खरं म्हणजे. अशावेळी पत्र पाठवून खास विशेष अभिनंदन किंवा कौतुक करतात ज्यावेळी नागरिक आपले सिंधुदुर्गातील, त्यावेळी खरंच एक वेगळी भावना मनामध्ये येत असेल नाही का?
नक्कीच नक्कीच. ही म्हणजे माझ्या जीवनातला पण हा पहिलाच अनुभव होता की अशा प्रकारे पत्र मिळणं, आणि हा पत्र मिळणे म्हणजे खरंच ही जी शाबासकीची थाप म्हणतो आपल्या वरिष्ठांकडनं, जे नागरिक असतील पण आपल्यापेक्षा वयाने खूप मोठे आहेत, त्यांचे एक्सपिरियन्स खूप मोठा आहे, त्यांचा जेव्हा आपल्याला पाठीशी थाप मिळते की खरंच आपण चांगलं काम करत आहे, मन एकदम आनंदित होऊन जातं.
आणि खरं सांगायला गेलं तर मी हे जे पत्र होतं, जेव्हा पण मला पत्र मिळायचे, असे पत्र मी माझ्या घरच्यांना पाठवायचो. घरच्यांना पण फार आनंद व्हायचा की एवढं चांगल्या प्रकारे आहेत.
क्या बात, क्या बात. सर, तसं बघितलं तर आपण असं म्हणतो की जेव्हा लोकांचा सपोर्ट मिळतो त्यावेळी खरं म्हणजे आणखीन ऊर्जा मिळते, प्रोत्साहन मिळतं की आणखीन चांगलं आपण पॉझिटिव्ह अँगलने काम करावं. महत्त्वाचं काम आपलं असतं ते म्हणजे गुन्हेगारी रोखणं, कायदा आणि सुव्यवस्था राखतानाच. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या ह्या 1.5 वर्षांच्या आपल्या करिअरमध्ये अशा काही घटना आहेत का की ज्या खरोखरच तुम्हाला काही तर तुमच्या करिअरमध्ये वेगळं शिकून गेल्यात, की ज्याच्यामध्ये एखादी वेगळी काही घटना असेल गुन्हेगारी रोखण्यासंदर्भातली किंवा एखादं अनडिटेक्ट होण्यासारखा काहीतरी गुन्हा होता परंतु तो आपण डिटेक्ट केलात, जिथं काहीच पुरावा नव्हता आणि काही नसतानासुद्धा आपण स्किल फुल वर्क केलात आणि त्यातून डिटेक्शन झालं, असं काही सांगता येईल?
याच्यात नक्कीच मी दोन जे गुन्हे आहेत ते प्रामुख्याने मला लक्षात येतात. एक आहे आपल्या कणकवलीमध्ये ओसरगावमध्ये जो गुन्हा घडला होता, त्या गुन्ह्यामध्ये एका महिलेला पूर्ण प्रकारे त्याची 90% बॉडी बर्न झालेली होती. त्या बर्न बॉडीमध्ये काही अवशेष उरलेले नव्हते, फक्त तिचं एक पैंजण होतं आणि तिचा चष्म्याचा एक काडी होती, तेवढंच फक्त आपल्याला मिळालं. तर ही नक्की महिला कोण, नक्की इथे आली कसं काय, आणि हे पेंजन आहे तर पेंजन मग कोणाचं असेल, की तिचंच आहे की कोणाकडनं कोणी तिला भेट दिलेली आहे. आता चष्मा पण शोधायचं तर अवघड. त्या याच्यातनं आपण पूर्ण एक डिटेक्ट केलं की ती महिला नक्की कोण होती, कोणाची बहीण आहे, कोणाची आई आहे, नंतर मग कोणी तिचा खून केला होता, कशा प्रकारे झालं होतं. तर एकदम चांगल्या प्रकारे हे जे डिटेक्शन केलं होतं, म्हणजे रात्रीची सुमारे 1:30 वाजेची ही घटना होती. त्या ठिकाणी जेव्हा आम्ही गेलो होतो घटनास्थळ बघण्यासाठी तेव्हा काहीच तिथे असं मिळून येत नव्हतं, पण त्याच्यावर सतत आम्ही वर्कआउट करत राहिलो. काही अशा गोष्टी आहेत जे मी आपल्यासमोर नक्की मीडियासमोर सांगू शकत नाही, पण डिटेक्शनमध्ये वेगळे वेगळे आम्ही टेक्निक वापरले, काय काय करता येईल, बाकी जिल्ह्यांची मदत घेतली, असं ते त्या प्रकारे जे डिटेक्ट करून आलं, खरंच त्या गोष्टीचा मला आणि माझ्या टीमवर मला खूप अभिमान आहे. ज्या सगळ्यांनी आम्ही मिळून जे काम केलं, खूप खूप आनंद वाटतो हे आठवून. दुसरी एक जे गोष्ट म्हटलं तर आपल्या बांदाच्या एरियामध्ये आपल्याला एक अमेरिकन महिला जंगलामध्ये आढळून आली होती. आपल्याला जर आठवत असेल, ती नॅशनलच नाही तर इंटरनॅशनल न्यूज झाली होती, कारण की एक परदेशी महिला आपल्या अमेरिकेतली होती, बरोबर.
परदेशी आणि त्यामध्ये ती अमेरिकेतली होती खरं म्हणजे.
एक परदेशी अमेरिकन महिला ती आपल्या जिल्ह्यामध्ये भारतामध्ये येऊन तिला झाडाशी चेननी बांधून ठेवलं होतं, पूर्णपणे बांधून ठेवलं होतं. आणि तिचं असं म्हणणं पण होतं की तिच्यासोबत दुष्कर्म झालेला आहे आणि एका भारतीय नागरिकांनी केलेला आहे. पण जेव्हा आपण पूर्ण इन्व्हेस्टिगेशन केलं तेव्हा पुढे पुढे आपल्याला कळालं की या केसमध्ये फॅक्ट्स काय आहेत, फॅक्ट्स वेगळे आहेत. तिचा स्वतःची जे ट्रीटमेंट वगैरे चालू होते त्या टाईमला तिने जे सांगितलं तेच आपल्याला खरं वाटत होतं, आपण त्याच दिशेने सगळे तपास करत होतो. पण जे पण एव्हिडन्स तिच्या बॅगमध्ये मिळाले किंवा जे हॉस्पिटल्स वगैरे मध्ये मिळाले आणि जे MSCमध्ये मिळाले, अशा प्रकारे जे एव्हिडन्सेस मिळाले त्याच्यामुळे आपल्याला कळालं की सत्यस्थिती काय. त्या टाईमला मी एक नक्की म्हणू शकतो की सोशल मीडियाचा फार मोठा रोल आहे. कारण की जेव्हा ती महिला आम्हाला मिळाली होती त्यावेळी त्या ठिकाणी त्या स्पॉटवर आम्ही होतो, पण सोशल मीडियावर पूर्णपणे चाललं होतं की याच्यामध्ये नेहमी आपण ज्यांना ब्लेम करतो की पोलीस आणि पॉलिटिशियन्स आहे, तर लोक पोलीस आणि पॉलिटिशियन्सला याच्यामध्ये ब्लेम करत होते की काहीतरी गडबड आहे, पण असं खरं काही कधीच नव्हतं. दुसरी गोष्ट, आपल्या इंडियामध्ये एकता नाही आहे ते पण दिसून येत होतं. काही लोक दुसऱ्या राज्यांना ब्लेम करत होते, दुसऱ्या राज्यामध्ये काही लोक बाकी राज्यांना ब्लेम करत होते, काही काही गोष्ट नॉर्थ साऊथची जी डिवाईड आहे त्याच्यामध्ये करत होते. म्हणजे सत्यता अशी होती, सत्यता एक वेगळीच गोष्ट होती, पण इन्फॉर्मेशन नसताना पण लोक ज्या प्रकारे भारतालाच बदनाम करतात ते बघून मला खरंच दुःख वाटत होतं त्या टाईमला. आणि एक खरंच मोठा चॅलेंज होता की कशा प्रकारे आम्ही लवकरात लवकर तपास करून लोकांसमोर सत्य काय आहे ते समोर आणू.
वस्तुस्थिती तुम्ही त्यातनं समोर आणलात आणि त्या महिलेला नंतर मग तिच्या घरीसुद्धा म्हणजे तिच्या देशातसुद्धा पाठवलं.
जी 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 वस्तुस्थिती आम्हाला कळाली, ती महिला नक्की कोण आहे, तिची ट्रीटमेंट चालू आहे, अशी तिने घटना स्वतःहून पहिले पण केली होती ते पण आम्हाला कळालं. तिकडे एव्हिडन्स म्हणून ज्या नागरिकांनी तिला बघितलं होतं तामिळनाडूमध्ये ते पण आम्हाला कळालं, ती ज्यांचं नाव घेतं ते पण आम्हाला कळालं. त्याच्यानंतर मग व्यवस्थित प्रकारे तिची आम्ही इथे ट्रीटमेंट पण केली, तिचा जो विजा संपला होता तिची ती प्रोसेस पण कंप्लीट करून घेतली आणि तिला सुखरूप तिच्या घरी अमेरिकेला वापस पाठवलं आहे.
नाही तर ह्या केसमध्ये केवळ पोलिसिंग तुम्ही केलातच नाही, खरं आता जो उल्लेख तुम्ही केलात की विजा संपला होता, ते खरं म्हणजे त्या व्यक्तीचं कर्तव्य असतं. ते टुरिस्ट म्हणून इथं आली असेल, परदेशी नाही, तिचं कर्तव्य आहे की विजा संपायच्या आतमध्ये परत जाणं, तर विजा संपल्यानंतर ती प्रक्रिया पूर्ण करणं, विजाची मुदत वाढवून घेणं, हे सर्व तुम्ही केलात, म्हणजे डिपार्टमेंटच्या माध्यमातून घडलं. हे खरं म्हणजे मानवतेचं लक्षण आहे. हे सुद्धा एक वेगळं शिकायला मिळालं असेल खरं तुम्हाला. सर, हेच होत असताना खरं म्हणजे सारांशमध्ये शेवटच्या प्रश्नाकडे येतोय. आम्हालाही सुद्धा वाटत असतं की मी जेव्हा इथं काम करतोय त्यावेळी माझ्या कार्याची दखल माझ्या वरिष्ठांकडनं घेणं गरजेचं आहे. तसं आपल्या बाबतीत काय घडलं आहे का? जसं की आपले पोलीस कर्मचारी काम करतात त्यावेळी त्यांना असं वाटतं की मला SPकडनं रिवॉर्ड मिळायला पाहिजे, मला ॲडिशनल SPकडनं रिवॉर्ड, म्हणजे रिवॉर्ड हा जो विषय असतो डिपार्टमेंटचा किंवा तुमची दखल जी काय असेल ते महत्त्वाचं. जसं तुम्ही म्हटलात की नेव्हल डे इथे साजरा झाला, त्यावेळी खरंच म्हणजे संपूर्ण देशाला एक आपण दाखवून दिलं की सिंधुदुर्ग पोलीस काय करू शकतात. कारण एवढा मोठा इव्हेंट आपल्या सिंधुदुर्गात झाला होता आणि त्याचं सगळं जे काय होतं ते म्हणजे पोलिसिंग असेल म्हणा किंवा हे कर्तव्य जे होती ते तुमच्या माध्यमातून म्हणजे पोलीस डिपार्टमेंटच्या माध्यमातून पार पडलेली होती. तर जसं कर्मचाऱ्यांना वाटत असतं तसं ऑफिसरांना सुद्धा वाटत असतं की माझ्या वरिष्ठांनी माझी दखल घ्यायला पाहिजे. तसं काही घडलं आहे का?
म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्याने तुम्हाला आणखीन काय दिलं तुमच्या करिअरच्या अँगलने विचारतो थोडक्यात.
खरंच मी या बाबतीत सांगेल की सिंधुदुर्ग जिल्हा माझ्यासाठी खरंच फार लकी ठरलेला आहे आणि मी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा खूप खूप धन्यवाद मानतो याच्यासाठी. नेव्हल डे जो प्रोग्राम झाला होता त्या नेव्ही डे प्रोग्राममध्ये <clears throat> मला आताचे जे CNS sir आहे त्रिपाठी सर, त्यांच्या हाती मला CNC हे पदक मिळालं. त्याच्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यानेच मला 2 अजून पदक दिले. ते आहेत Union Home Minister's Medal for Investigation, हे मला या सिंधुदुर्ग जिल्ह्यातच मिळालं. आणि ओव्हरऑल परत एकदा कामाची दखल घेताना म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटनी पण कामाची दखल घेतली, नेव्हीने पण तो पूर्ण प्रोग्राम चांगला झाला त्याच्या कामाची दखल घेतली आणि आपल्या राज्याच्या DG मॅमने पण आणि आपल्या स्टेट गव्हर्नमेंटनी पण एकदम चांगलं काम केलं, त्याच्यामुळे हे DG insignia पण दिलं. तर अशा टाईपमध्ये 3 मेडल मला या जिल्ह्याच्या 1.5 वर्षाच्या कालावधीमध्ये मला मिळाले. म्हणून खूप खूप आभारी आहे मी या जिल्ह्याचा आणि खूप मनापासनं जो एक आनंद असतो, एक जो आहे तो या जिल्ह्यासाठी माझ्या मनात आहे.
आणखीन काय अवस्था आहे एखाद्या ऑफिसरला? आपल्या राज्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आपली दखल घ्यावी, देशानं आपली दखल घ्यावी आणि त्यासोबतच आपण ज्याला म्हणजे डिफेन्स म्हटल्यानंतर तो एक वेगळी एक स्मरण आपणास चढतं, त्यांच्याबद्दल एक वेगळा आदर असतो.
जी जी जी
तर नेव्हल डिपार्टमेंटकडनं सुद्धा, नेव्हीकडनं सुद्धा तुमची दखल घेतली, तुम्हाला पदकं दिली गेली आहेत. सर, आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला सुद्धा तुमच्याकडनं खूप काही मिळालं आहे. आत्ताच आपला AI Sindhudurg जिल्हा जो झाला आहे, पालकमंत्री नितेशजी राणे यांच्या संकल्पनेतून त्याचं प्रेझेंटेशन तुम्ही केलं होतं. खरं म्हणजे पुढची प्रोसेस अजून बाकी आहे, पुढे कसं होईल?
जी नक्कीच. या माझ्या कालावधी, या माझ्या पूर्ण टेन्युअरमध्ये AI सिंधुदुर्गचा जो उपक्रम आपण घेतला होता तो सगळ्यात एक प्रामुख्याचा उपक्रम मी म्हणेल माझ्या पूर्ण टेन्युअरमध्ये. आपण AI सिंधुदुर्गमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याला भारताचा पहिला AI enabled असा हा डिस्ट्रिक्ट केलेला आहे आणि त्याचा जी सुरुवात माननीय पालकमंत्री महोदय यांनी जी केली होती त्यांच्या स्टेप्सवर आम्ही त्याच्यावर काम करत राहिलो आणि एक थोडीफार सक्सेस आम्हाला मिळाली, पण पुढचं पण काम बाकी आहे. आता जरी माझी बदली झाली असेल तरी मी पालकमंत्री महोदय यांना विनंती केली आणि त्यांनी ती मान्य पण केली की AI सिंधुदुर्गच्या प्रोजेक्टमध्ये मी कंटिन्युअस पुणेमध्ये जरी गेलो तरी इथे डायरेक्टर म्हणून काम करेल आणि पुणेपासनं AI सिंधुदुर्गचं हे पूर्णपणे काम मी नेहमीच बघत राहणार.
सर, ही खरं म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे, कारण तुम्हाला सुरुवात श्री गणेशा जो आहे AI Sindhudurg जिल्ह्याचा त्यापासून सर्वच तुम्हाला माहिती आहे आणि तुमच्याकडनंच त्याचं पूर्णपणे मॉनिटरिंग होईल, ही खूप आमच्या जिल्हावासियांसाठी चांगली गोष्ट आहे. आणि त्यासोबतच आपल्या पुढच्या करिअरसाठी मी माझ्या वैयक्तिक आणि आमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आणि आपल्या सिंधुदुर्गवासियांकडनं तुम्हाला शुभेच्छा देतो आणि तुमचं करिअर आणखीन भरभराटी लागो. तुम्हाला इथे जिल्ह्यामध्ये 3 पदकं मिळाली आहेत, अशाच पद्धतीनं तुम्हाला आणखीन पदकं मिळावीत, तुम्ही लवकर तुमचं प्रमोशन व्हावं आणि उच्च पदावरती आपण जावं, हीच तुम्हाला सदिच्छा देतोय.
खूप खूप धन्यवाद.
तर प्रेक्षक होते आपल्यासोबत होते अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक कृषिकेश रावले, ज्यांची आता नुकतीच पुणे पोलीस उपायुक्त म्हणून बदली झालेली आहे, त्यांनी आपल्याशी मनमोकळ्या गप्पा मारल्यात. सिंधुदुर्ग जिल्ह्यानं मला काय दिलं हे त्यांनी अगदी मनमोकळेपणानं सांगितलं आहे. जिथं एखाद्या अधिकाऱ्याला असं वाटत असतं की वरिष्ठांनी माझी दखल घ्यावी, त्या पद्धतीनं अगदी राज्याने दखल घेतली, देशानं दखल घेतली, त्यासोबतच नेव्हीकडनं सुद्धा दखल घेतली. त्यासोबतच जो अमेरिकन पर्यटक महिलेसंदर्भातला किस्सा होता, जी घटना घडली होती, तो सुद्धा त्यांनी उलगडून दाखवला. त्यासोबतच ओसरगावला सुतराम शक्यता नव्हती तो गुन्हा डिटेक्ट होण्याची, तरीसुद्धा सिंधुदुर्ग पोलिसांनी हा गुन्हा आपल्या कौशल्यानं उघडकीस आणला. केवळ उघडकीस आणला नव्हे तर आरोपीला जेरबंद केलं, जो आरोपी सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. यासोबतच लोकसभा इलेक्शन असू देत, विधानसभा इलेक्शन असू देत, अत्यंत शांतपणे सर्व इलेक्शन्स पार पाडणं हे होत असतानाच विशेष घटना म्हणजे सिंधुदुर्गवासियांनी याची दखल घेणं आणि कौतुकाची थाप आपल्या लेखणीच्या माध्यमातून कागदावरती उतरवणं आणि ते पत्र पाठवणं आणि आमचा तुम्हाला पाठिंबा आहे असं जेव्हा सिंधुदुर्गवासीय पत्राद्वारे कळवतात, तेव्हा साहजिकच एखाद्या अधिकाऱ्याला काम करण्याचा आणखीन हुरूप, आणखीन ऊर्जा मिळते, जी ऊर्जा त्यांना केवळ सिंधुदुर्गातच नव्हे तर त्यांच्या संपूर्ण करिअरमध्ये प्रेरणास्रोत ठरते. कॅमेरामन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग डिजिटल news, sindhudurg.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.